शाहूवाडी तालुक्यातील पेरीड इथं गोरक्षनाथ यात्रा विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार पडली. यात्रेसाठी खेळणी आणि प्रसादाची दुकानं मोठ्या प्रमाणात मांडली होती. यात्रेनिमित्त परिसरातील भाविकांसह पुण्या मुंबईतील चाकरमान्यांनी गर्दी केली होती. बत्तीस शिराळा इथल्या गोरक्षनाथ यात्रेबरोबर पेरीड इथल्या गोरक्षनाथाची यात्रा भरते. यात्रेदिवशी सकाळी पुजारी खंडू पाटील यांच्या हस्ते गोरक्षनाथ मूर्तीला पंचामृत अभिषेक घालण्यात आला. अभिषेक झाल्यानंतर आरती झाली. नंतर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. दिवसभर मंदिरात भाविकांनी गर्दी केली होती. दुपारी महाप्रसाद झाला. यात्रेत खेळण्याची आणि प्रसादाची दुकानं मांडली होती. परिसरातील भाविकांबरोबरच मुंबई पुण्यातील चाकरमानी गावाकडे यात्रेसाठी आले होते. रात्री शिरगाव इथल्या हरिभक्त परायणकार अंकुश महाराज शिरगावकर यांचं कीर्तन पार पडलं. भोसलेवाडी इथल्या टाळकऱ्यांनी कीर्तनाला साथ दिली. यात्रेनिमित्त सोमवारी दुपारी 3 वाजता कुस्ती मैदान होणार असल्याची माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष सर्जेराव पाटील पेरीडकर यांनी दिली.